महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संलग्न pen पत्रकार संघाच्या वतीने रायगड जिल्ह्याच्या सर्व पत्रकार बांधवांसाठी बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी pen नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर एक दिवसीय भव्य दिव्य क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रोहा व गोरेगाव प्रेस क्लब यांच्यात रंगतदार झालेल्या अंतिम सामन्यात प्रथम क्रमांकावर गोरेगाव संघाने आपलं नाव कोरलंय. सकाळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, konkan विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर, रायगड जिल्हाध्यक्ष राकेश खराडे तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून क्रिकेट सामन्याची सुरुवात करण्यात आली. pen पोलीस विरुद्ध महावितरण pen संघ तर सामाजिक व राजकीय मंडळी व प्रांत तहसील वन विभाग कर्मचारी pen यांच्यात मैत्रीपूर्व सामना खेळण्यात आला. अंतिम सामना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रोहा व गोरेगाव प्रेस क्लब यांच्यात होऊन गोरेगाव प्रेस क्लब संघाने बाजी मारत विजय संपादन करून भारत गोरेगावकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी मैदानावर जल्लोष साजरा केलाय. प्रथम क्रमांक गोरेगाव संघ तर द्वितीय क्रमांक रोहा संघ आणि तृतीय क्रमांक अलिबाग संघ तर चतुर्थ क्रमांक pen संघाने पटकावला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.